लोकसभेसाठी खासदार धनंजय महाडिक यांना आणि विधानसभेसाठी मला पुन्हा निवडून द्या. कोणत्याही परिस्थितीत रखडलेला आंबेओहळ प्रकल्प एक वर्षाच्या आत पूर्ण करू, अशी ग्वाही आमदार हसन मुश्रीफ यांनी दिली. उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ अंतर्गत गावांच्या महिला मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यात सुमारे दहा हजारावर महिलांनी उपस्थिती लावून दोन्ही नेत्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं.
खासदार धनंजय महाडिक आणि आमदार हसन मुश्रीफ यांनी उत्तूर इथं महिला मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला उदंड प्रतिसाद मिळाला. सुमारे दहा हजाराहून अधिक महिला या मेळाव्यासाठी उत्स्फूर्तपणे उपस्थित होत्या. यावेळी बोलताना आमदार हसन मुश्रीफ म्हणाले, गेल्या तीस पस्तीस वर्षांच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीत गोरगरीब माणूस विशेषतः माता भगिनी नजरेआड होऊ दिल्या नाहीत. उपेक्षित आणि वंचितांसाठी सातत्यानं रात्रंदिवस कार्य केलंय असं सांगून मुश्रीफ यांनी राज्य आणि केंद्रातील भाजप सरकार हे थापाड्यांचं सरकार आहे असं टीकास्त्र सोडलं. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, पाच वर्षांपूर्वी मोदी लाट असताना सुद्धा केवळ गोरगरिबांच्या आशीर्वादावर मी मोठ्या मतसंख्येनं निवडून आलो. गेल्या पाच वर्षात Kolhapur जिल्ह्याचे अनेक वर्षांपासूनचे रखडलेले प्रश्न आणि प्रकल्प मार्गी लावले. एकूण एक हजार एकशे पंचवीस प्रश्न संसदेत मांडल्यामुळं या कामाची पोचपावती म्हणून सलग तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला. विकासाची ही परंपरा यापुढे कायम ठेवण्यासाठी येत्या निवडणुकीत जनतेनं मला पुन्हा संधी द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आमदार संध्यादेवी कुपेकर म्हणाल्या, या भागाचे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आमदार हसन मुश्रीफ यांनी मोठ्या जिद्दीनं पूर्ण केलंय. या मतदारसंघातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आमदार हसन मुश्रीफ यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जीवापाड जपलं. तसंच खासदार धनंजय महाडिक यांनी या भागात विकासाचा बॅकलॉग भरून काढत मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी अथक प्रयत्न केल्याचं त्या म्हणाल्या. सौभाग्यवती अमरीन नवीद मुश्रीफ म्हणाल्या, सर्वसामान्य जनतेच्या इच्छा आकांक्षा पायदळी तुडवणाऱ्या या सरकारला हद्दपार करण्याची वेळ आता आली आहे. सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता म्हणून आमदार हसन मुश्रीफ आणि खासदार धनंजय महाडिक हे निश्चितच आदर्श नेतृत्व आहेत. आजरा पंचायत समितीच्या सभापती रचना होलम आणि चिमणे इथल्या वैदेही तांबेकर यांचीही भाषणं झाली. स्वागत माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव धुरे यांनी केलं. प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ तेली यांनी केलं. सूत्रसंचालन विवेक गवळी यांनी केलं. आभार आजरा पंचायत समितीचे उपसभापती शिरीष देसाई यांनी मानले.